सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जे दोन तीन तारखेला जी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीच्या माध्यमातून आपल्या हदगाव हिमायतनगर तालुक्यातील शेतकरी बांधवांचं पुरं नुकसान झालं. त्याचबरोबर जे नदीकाठचे लोक आहेत त्यांचं तर पुरं गाळासकट वाहून गेले. या सर्व हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना या सरकारने ज्याचे घर उद्ध्वस्त झाले, जे रोजचं खाया पियाचे जे वस्तू वाहून गेल्यात त्यांना बहात्तर तासाच्या आत साम सामुग्री मदत मदत देण्याची गरज होती, त्यांनी आतापर्यंत दिली नाही. जवळजवळ जवळपास आज चौदा तारीख आहे. म्हणून या शासनाला जागा करण्यासाठी आणि शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी येणाऱ्या बुधवारी म्हणजेच अठरा तारखेला सकाळी साडे अकरा वाजता आम्ही हदगाव जुना बसस्टँड ते तहसील कार्यालयावरती बैलगाडी मोर्चा काढतोय. या बैलगाडी मोर्चा काढायचा हेतू एवढाच आमचा की हे झोपलेलं सरकार आणि हे झोपलेले अधिकारी ज्यांनी गेंड्याचं कातडं पांघरून सोंग करतात आणि शेतकऱ्याची कशी नुकसान होईल, शेतकऱ्याची कशी माती होईल आणि शेतकरी कशी आत्महत्या करतील यासाठी हे सगळे अधिकारी जाणीवपूर्वक पंचनामे लेट करतायत, जाणीवपूर्वक सरकारला अहवाल देत नाहीत. या सरकारचा निषेध आणि अधिकाऱ्याचा निषेध म्हणून येणाऱ्या बुधवारी स्वराज्य पक्षाच्या वतीनं व सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं आम्ही तहसीलवरती बैलगाडी मोर्चा करणार आहोत. या सरकारला जागा करणार आहोत. जर येणाऱ्या बुधवारी अठरा तारखेपर्यंत या सरकारला जाग नाही आली तर सत्तावीस तारखेला म्हणजेच येणारी सत्तावीस सप्टेंबरला आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही त्या ठिकाणी आगळेवेगळं आंदोलन करू. या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढायचा एवढाच आमचा हेतू आहे की हे शेतकऱ्यांचा बैल हा प्रमुख आहे, आमचा साधन आहे, तो आमचा फॅमिली मेंबर आहे. पहि प्राथ प्राथमिकरित्या आम्ही या सरकारला व अधिकाऱ्याला बैल लावायचं काम करू. बैल जर बैलगाडी मोर्चा काढून याला जर कळत नसेल तर येणाऱ्या काळात सत्तावीस तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिसला आगळ्या वेगळा मोर्चा काढू आणि मंत्रालयाला देखील सत्तावीस तारखेनंतर फिरणं मागात पडू.
आपण जे मोर्चा काढतात नेमक्या कोणत्या मागण्या घेऊन मोर्चा काढणार आहात?
जे शेतकरी बांधवांचं जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं शेतकऱ्यांचं, त्यांना सरसकट मदत देण्यात यावी. त्याचबरोबर नदीकाठचे जे गाव आहेत त्यांचे जवळपास नदीपासून दीड दीड दोन दोन किलोमीटर पाणी शेतामध्ये ते कमरेत कालं होतं, त्याची अशी शेती नुकसान झाली की त्या शेतीमध्ये पाच वर्षे काही पिकू शकत नाहीत. तर त्या शेतकऱ्याला येणाऱ्या दोन वर्षापर्यंत तरी का होणार सरकारने मदत द्यावी. जशी कोणत्या माध्यमातून देता येईल, ते पूरग्रस्त म्हणून देता येईल का काय, ते त्यांचे सरकारचं काम आहे. त्यांनी बसून या जे नदीकाठचे लोक आहेत त्यांना भरभरून शंभर टक्के मदत मिळावी. त्याचबरोबर त्या घराचे वाहून गेले घरात सामुग्री त्यांना बहात्तर तासाची आत मदत द्यायची असते दहा हजार रुपये. ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांनी ते जी आर काढला होता आणि ते लागू केले. आज बहात्तर तास काय तर चौदा दिवस होऊन देखील हे सरकार आणि स्थानिकचे दोन्ही तहसीलदार आणि स्थानिकचे एस डी एम याचं लक्ष नाही आहे. यांचा तलाठी कोणत्या कोणत्या गावात जात नाही आहे. अनेक गावातून आम्हाला फोन येतात, आमचा आणखी पंचनामा देखील झाला नाही. एकीकडे एक मंत्री म्हणतो पंचनामा करा, दुसरीकडे दुसरा मंत्री म्हणतो की पंचनाम्याची गरज नाही. याचा याला ताळमेळ नाही. याचे डोके ठिकाणावर ठेवण्यास ठेव ठेवण्यासाठी याला जागा करण्यासाठी हे हा बैलगाडी मोर्चाचा आम्ही आयोजन केलं आहे.
आ, राजे आले होते पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये एका कुटुंबाला भेट दिल्यानंतर डोळ्यात पाणी आलं. काय प्रकार घडला होता, काय सांगता?
छत्रपती संभाजीराजे हे शिवशाहू फुले आंबेडकरांचे वर वारसदार आहेत. नुसते विचाराचे नाही तर ते रक्ताचे वारसदार आहेत. त्यावेळेस साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या मिरचीच्या डेटालाही हात लावता कामा नये. आज ते त्यांचेच वारसदार राणा इतकाल्या पूरग्रस्त भागामध्ये यावं लागतंय. आज शेतकरी बांधवांना खायला माग आहेत, तर त्याची ती अवस्था बघून छत्रपतीला खुद डोळ्यात पाणी येऊन तेवढ्यावर न थांबता त्यांनी सांगितलं की उद्याच्या येणाऱ्या गुरुवार शुक्रवारपर्यंत त्याला जर मदत नाही मिळाली तर स्वराज्याच्या वतीने त्याला आपण मदत करायची. जर उद्या आम्ही मोर्चा काढलो, बुधवार ते गुरुवारपर्यंत जर मदत नाही मिळाली तर शुक्रवारी स्वराज्य पक्षाच्या वतीने ते उंचाडा गावातील त्या शेतकऱ्याला आम्ही मदत द्यायला जाणार आहोत. त्याचबरोबर अलीकडे धानोऱ्याला एक म्हैस वाहून गेली, ते देखील शेतकऱ्या शेतकऱ्या सत्तावीस गुंठे वावर आहे, त्याला देखील आम्ही स्वराज्याच्या माध्यमातून शुक्रवारी आर्थिक मदत देणार आहोत.
शेतकऱ्याला काय आव्हान असेल आता हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील उद्यासाठी?
नाही, शेतकरी बांधवांना एवढंच विनंती आहे जोडून की आज आपल्या हाती तोंडी आलेलं सोयाबीन, कापूस, तूर हे काय म्हणतात त्याला पुरं गेले, पुरं उद्ध्वस्त झालं, तर हे याची वाचा फोडण्यासाठी जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले, हे लोकप्रतिनिधीने आतापर्यंत कुठं ते आवाज उचलला का? त्या गावातील लोकांना काही मदत केली का स्वतः? का स्वतःच सगळ्या गोष्टी घेतात? आज हिमायतनगर तालुक्यातील पळसपूर, दिग्गी, एकंबा, त्यानंतर वारंग टाकळी या गावात तर भयानक परिस्थिती होती. त्या गावामध्ये एकशे अडुसष्ट एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडून देखील दोन तीन दिवस तहसीलचा सांगणं होतं किंवा मीडियाचं किंवा सगळ्यात म्हणणं होतं की जळगाव सर्कलमध्ये जास्त पाऊस पडला. तर मला सांगायचं आहे जळगाव सर्कलमध्ये देखील पाऊस पडलाच, पण त्याचबरोबर बाकीच्या गावात देखील पडला. हे जाणीवपूर्वक लोकप्रतिनिधी आपल्या भागातील किंवा आपल्याच नातेवाईकाला कसे पैसे मिळावे, आपल्याच भाग म्हणजे नातेवाईक किंवा कार्यकर्त्यालाच त्याचा लाभ कसा मिळावा यासाठी प्रयत्न करतायत. खोटे नाटे मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतात. फक्त आम्ही करतोय, परंतु कोणाच्या बांधावर गेलते, कोणत्या शेतकऱ्याचा ज्याचं घरातून सगळं धान्य गेलं त्याला कोणा मदत केली, केली का मदत, त्याला जाग आली का? तर येणाऱ्या काळामध्ये हे शेतकरी राजा खऱ्या अर्थानं राजा आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी राजा देखील हे दोन अडीच महिना विधानसभा आली त्याला काही जागा दाखवून देतील.
सर्व शेतकऱ्याला एक त्या दिवशी या असं आवाहन करा.
आत्महत्या करू नका म्हणून एक आव्हान.
हां.
त्याचबरोबर माझ्या शेतकरी राजाला व सगळ्या शेतकरी मायबाप जनतेला विनंती आहे की आपण आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलू नका आणि आत्महत्यासारखा विचार देखील आणू नका. तुमच्या पाठीशी खुद्द छत्रपती संभाजीराजे आहेत आणि त्याचे कार्यकर्ते आणि तुमचा मुलगा, तुमचा नातू, तुमचा पंतू म्हणून मी स्वतः सर्व ताकदीशी तुमच्या पाठीशी आहे. असला कुठलाही विचार आणू नका आत्महत्यासारखा, कारण का आपण जगलो तर देश जगल, कारण का शेतकरी आहेत म्हणून सगळे लोक आहेत. पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या बुधवारी आपण सर्वांनी मोर्चामध्ये सामील व्हावं. ज्याच्याकडे बैलगाडी असेल त्याने बैलगाडी घेऊन यावं, पण कोणाकडे बैलगाडी नसेल तर स्वतः आपण मोर्चात उपस्थित राहावं, कारण का ही मागण्या आपल्या आहेत. आपण शेतकरी आहोत. या शेतकऱ्यांचं जोपर्यंत प्रेशर त्या झोपेत झोपेत सोंग करणाऱ्या सरकारला आणि इथल्या तहसीलदार, त्याचबरोबर एस डी एम, कलेक्टरला जाग येणार नाही, त्या जागा करण्यासाठी हा मोर्चा आहे. त्यामुळे सर्व मायबाप जनतेला विनंती करतो की आपण बुधवारी यावं.